विरोधकांच्या मोर्चावर महायुतीनं जोरदार हल्लाबोल केलाय. आम्ही टीकेला टीकेनं नाही तर कामातून उत्तर देतो, असं विरोधकांच्या सत्याच्या मोर्चावर उपमुख्यमंत्री शिंदेंनी प्रतिक्रिया दिली आहे. तर बीएमसी हा कौटुंबिक व्यवसाय नाही, असं amitsatam यांनी ठाकरेंवर टीका केली आहे.
खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही, पण उत्तर पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षे काय काम केलं आपण पाहिलं. जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली. आम्ही कामाला महत्त्व देतो, त्यामुळे महायुती काम करणारं महायुतीचं सरकार आहे. जनता महाराष्ट्रातली सुज्ञ आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला, टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही, कामातून उत्तर देतो.
कुणीही एकत्र आलं किंवा कोण एकत्र नाही आलं ह्याला महत्व नाहीये. या मुंबई शहरामध्ये गेल्या अकरा वर्षामध्ये विकास कोणी केला, मेट्रो कोणी केली, कोस्टल रोड कोणी केला, अटल सेतू कोणी केला, सीसीटीव्ही कॅमेराज कोणी लावले किंवा बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर हे कोणी तयार करून दिलं, हे महत्वाचं आहे. याचा विचार विचार मुंबईकर करणार आहेत. B M C is not family business.